माहिती नाही आता तू म्हणतेस ते, पण एक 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 अनुभव आहे जो मी कधीच फारसा म्हणजे पब्लिक फोरमवरती तर कधीच नाही शेअर केला. पण मी अगदीच कॉलेज संपलं होतं, वादळवाटचं जस्ट शूटिंग सुरू झालं होतं आणि मधल्या काळात आपण असेच ट्रेननी येतो जातो किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टनी ट्रान्सपोर्ट करतो ना, तर एकदा माझाही अनुभव सांगते, म्हणजे स्वामींवरती माझा विश्वास कसा बसला. तर मी परीक्षा देऊन येत होते आणि अशी खूप रडत होते आणि अशी एकटीच रडत होते आणि अशी बाजूला खिडकीपाशी बसून आपण रडतो ना, तशी रडत होते. आणि समोर काय एक अनोळखी व्यक्ती होती, ती मला म्हणाली काय झालं? तर तिने काय झालं विचारल्यावरती आपल्याला असं कोणतरी हात दिल्यावर आणखीन रडू येतं ना, तर तसं आणखीन रडायला लागले. तर ती म्हणाली काही नाही गं, स्वामी बरं करतील. ती स्वामींच्या मठात जाऊन आली होती. भारती नावाची मैत्रीण आहे माझी, अजूनही माझी मैत्रीण आहे ती. तर मग तिने स्वामींचा मला अंगारा दिला, मठातला प्रसाद दिला आणि त्या परीक्षेमध्ये मी TY pass झाले चांगल्या मार्कांनी. आणि मग ऑन अँड ऑफ भारतीशी माझी मी काम करायला लागला, ती कल्याणचीच निघाली, माझ्या घराच्या जवळपासच राहणारी. तेव्हापासून भारतीशी इतकी मैत्री झाली आणि मला भारतीने, मी अत्यंत कठीण काळात असताना अचानक भारती खूप दिवस काही कॉन्टॅक्टमध्ये नव्हती, अचानक भारतीचा फोन आला, अगं कुठे आहेस, काय आहेस, ये ना, स्वामींचा अंगारा आहे, आम्ही तिकडे शिफ्ट झालो, श्रावणात जेवायला ये. तिच्या घरी गेलं, तिने मला अशी स्वामींची मूर्ती दिली, जेव्हा मला खरंच मी खूप डिफिकल्ट सिच्युएशनमधनं चालले होते. आणि ती मूर्ती घरात आणली, एकटीच राहत होते तेव्हा, घरात स्थापना केली तिची, करायला लागले प्रेमाने आणि हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या गं. म्हणजे हा विश्वास आहे, मी असं नाही की मी स्वामींचं खूप करते, पण माझा विश्वास आहे त्यांच्यावर की ते मला शिकवतील, घडवतील, तारतील आणि मारतीलही, गरज पडेल तेव्हा. So I trust him completely. मग असं करता करता एक तीच मूर्ती मी आत्ताच्या घरात आणली आणि आमच्या एका मावशींकडनं ती मूर्ती तुटली आणि मला इतकं वाईट वाटलं, मला इतकं रडायला यायला लागलं.
हो.
मी भारतीला रडतच फोन केला, अगं मूर्ती तुटली गं, मला असं खूप असं हे झालं गं, कारण आपण जीवापाड कसली तरी पूजा केलेली असते, आपण एखाद्या एनर्जीवरती, आयडलवरती विश्वास ठेवलेला असतो आणि ते झाल्यावरती मला इतकं वाईट वाटलं. तर भारतीला मी फोन केला की आणि तिची ऑफिसची वेळ होती खरं, ती खूप चांगल्या पोझिशनवरती बँकेमध्ये. तिने हाफ डे घेतला, स्वामींची मूर्ती घेतली, देवळात गेली, त्याच्यावरती ते अभिषेक केला आणि दुपारी लगेच एक तासाभरामध्ये ती मूर्ती घेऊन, नवीन मूर्ती घेऊन माझ्याकडे आली. सो मला असं वाटतं की हे बघ, तर हे लोकांचं, मैत्रिणींचं प्रेम आहे आणि माझा स्वामींवरचं, स्वामींचं माझ्यावरचं प्रेम, माझा त्यांच्यावरचा विश्वास, त्यांना यायचं होतं माझ्या घरी. सो मला ते इतकं आहे ना भरून आलेला. तर हा एक अनुभव आहे, हा मी घेतलेला अनुभव आहे. आणि अजूनही कठीण परिस्थितीत काय आपल्याला नेहमी प्रॉब्लेम झाले ना की आपण बाप्पाकडे जातो किंवा त्या एनर्जीकडे जातो असं वाटतं. आपलं छान झालं ना तरीसुद्धा पहिल्यांदा त्यांना सांगायला पाहिजे असं मला वाटतं.
आणि मी ते पाळण्याचा प्रयत्न करते, की भले वाईट झाल्यावर ते आहेतच आपल्यासाठी. कठीण प्रसंगात ती माणसं, मी माणसंच म्हणते, ती एनर्जी उभीच आहे आपल्याबरोबर. पण आपलं चांगलं होतं तेव्हा तर ती स्ट्रॉंगलीच उभी आहे ना आपल्यासाठी.